ही लढाई सुरूच राहणार आहे. एक अजून महत्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलाय. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद चौवेचाळीस मध्ये directive principle of state policy अशा प्रकारचा एक चॅप्टर आहे आणि या चॅप्टरमध्ये देशाने काय काय केलं पाहिजे अशा प्रकारचे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल भारताच्या संविधानाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात लिहून दिले आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एक directive principle of state policy अशी आहे की देश संपूर्ण देशामध्ये समान नागरिक कायदा आणेल. म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं आणि म्हणून त्यांनी संविधानामध्ये हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये लिहिलेलं आहे की समान नागरिक कायदा तयार केला पाहिजे आणि तो देश करेल. इतके वर्ष तो होऊ शकला नाही. आता संविधान येऊनही पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी पूर्ण होणार, पण तो येऊ शकला नाही. पण आता तोच समान नागरिक कायदा हा येणार आहे आणि या समान नागरिक कायदा आल्यामुळे सर्वात जास्त फायदा महिलांना होणार आहे, कारण सगळ्यात जास्त अधिकार हे त्याच्यामुळे महिलांना मिळणार आहे. या व्यतिरिक्त भारताच्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचा जगभरात विस्तार करण्यात येणार आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की आपण जी सिस्टीम उभी केली, आज आपण पाहतो आपल्याकडे भाजीवालाही त्या ठिकाणी क्यू आर कोड ठेवतोय आणि डिजिटल पेमेंट होत आहे. जगाने आपल्या डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरचं या ठिकाणी स्वागत केलं आहे. आता आपलं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर जे भारताने तयार केलंय हे जग मागताय आणि त्यामुळे जगामध्ये भारताचं डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर देऊन एक मोठी संधी देखील आपल्याला त्यातनं मिळणार आहे आणि भारत या क्षेत्रामध्ये अव्वल नंबरवर येणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आता आपण काम करतो आहे. योग आणि आयुर्वेदाचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात आपण करतोय. या संस्थांचा विस्तार आपण मोठ्या प्रमाणात करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी भारतातनं आपला जो ऐतिहासिक ठेवा हा विदेशामध्ये मागच्या काळामध्ये गेला आहे, तो भारतात परत आणण्याकरता विशेष प्रयत्न हे या ठिकाणी केले जाणार आहेत. आणि जगातल्या जे प्रमुख शैक्षणिक संस्था आहेत उच्च शिक्षणाच्या, त्यामध्ये भारतीय भाषांच्या अभ्यासाची व्यवस्था जगात ही करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आलाय.
भारतीय सभ्यतेच्या स्मारकांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार आहे आणि यासोबत विशेषतः एक मोठी लढाई पुढच्या काळामध्ये अंमली पदार्थांच्या विरुद्ध देशामध्ये लढली जाणार आहे, त्याकरता विशेष भर असणार आहे. आपल्याला माहिती आहे, नवीन कायदे आता आपण तयार केले आहेत, सीआरपीसी आयपीसीच्या पेक्षा वेगळे, आणि त्याच्यामध्ये न्यायसंहिता आपण सुरू केलेली आहे. या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरता देशभरामध्ये फॉरेन्सिक नेटवर्क आणि कॅपेबिलिटी ही प्रचंड मोठ्या प्रमाणात तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढेल, क्वालिटी ऑफ इन्व्हेस्टिगेशन वाढेल आणि अतिशय वेगाने लोकांना न्याय मिळेल याची काम हे काम करण्यात येणार आहे. सी ए ए ची अंमलबजावणी जी आहे ती मोठ्या प्रमाणात करण्यात येईल आणि सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाची जी क्षमता आहे ती क्षमता ही वाढवण्यात येणार आहे. वन नेशन वन इलेक्शन याच्यावर देखील भर असणार आहे आणि एक मतदार यादी, जी मतदार यादी सगळ्या निवडणुकांमध्ये कॉमन असेल अशा प्रकारे ते देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. एक राष्ट्रीय सहकारी धोरण हे तयार करण्यात येणार आहे. दोन हजार पंचवीस साल हे भगवान बिरसा मुंडांच्या दीडशेव्या जन्मजयंतीचं वर्ष आहे. आदिवासी गौरव दिन म्हणून आपण त्यांची जन्मजयंती मोदी सरकार आल्यापासून साजरी करतो. संपूर्ण देशामध्ये भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे आदिवासी समाजाला अधिकारिता देणारे कार्यक्रम हे या ठिकाणी राबवले जातील. आणि यासोबत ज्या एकलव्य विद्यालय आहेत त्या एकलव्य विद्यालयांमध्येही, कारण आपल्याला लक्षात असेल की आदिवासी समाजामध्ये एकलव्य विद्यालयाने विशेष अशा प्रकारचं गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं आहे, जवळपास त्याची संख्या ही साडेसातशे विद्यालयांनी वाढवण्याचा निर्णय झालाय. खरं म्हणजे अनेक गोष्टी आहेत, पण सगळ्या गोष्टी आज सांगता येणार नाही. पण एक आपल्या लक्षात मी आणून देऊ इच्छितो, दोन हजार एकोणीसला मोदी सरकारने जो जाहीरनामा दिला होता त्याच्यामध्ये पंच्याहत्तर आश्वासनं दिली होती, ती सगळी आश्वासनं ही पूर्ण करण्यात आली आहे. मग त्यामध्ये आपण जर बघितलं तर नागरी सुधारणा कायदा असेल, राम मंदिर असेल, किसान क्रेडिट कार्डवर एक लाख रुपयापर्यंत कर्जावर शून्य टक्के व्याज असेल, या ठिकाणी एक वर्षापर्यंतच्या कृषी कर्जावर पाच वर्षासाठी व्याज मुक्त ते देखील मोदी सरकारने केलं. देशातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाची आर्थिक मदत आश्वासन दिलं होतं, ते देखील पूर्ण केलं. देशातील लहान दुकानदारांना वयाच्या साठ वर्षानंतर आणि शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर पेन्शन मिळावं याकरता योजना आपल्याला माहिती आहे, अटल पेन्शन योजना या ठिकाणी सुरू केली आणि त्याही माध्यमातून तो एक फायदा आपण दिलेला आहे. राष्ट्रीय व्यापार आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. उच्चभ्रू अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या जागांमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आणि आता पुन्हा पन्नास टक्क्याची वाढ ही त्याच्यामध्ये करण्यात येणार आहे. जमिनीच्या कागदांचं डिजिटायझेशन असेल, शुद्ध पिण्याचं पाणी हर घर जलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा विषय असेल, एलपीजी कलेक्शन कनेक्शनचा विषय असेल, राष्ट्रीय महामार्गांमध्ये दुपटीची वाढ ही त्या ठिकाणी करण्याचा विषय असेल, पंच्याहत्तर नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आली. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन, सर्व रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण दोन हजार बावीस मध्ये पूर्ण करण्यात आलं. सर्व रुळांचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर याची सुरुवात करण्यात आली आणि पाच किलोमीटरच्या आत प्रत्येक व्यक्तीला बँकिंग व्यवस्था देण्यात येईल असं सांगितलं होतं, ते देण्याचं काम झालं. लघु सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांकरता सिंगल विंडो सिस्टीम सुरू झाली. आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचे संग्रहालय हे करण्याचं हे सुरू झालं. तीन तलाकचा कायदा, तो कायदा त्या ठिकाणी पूर्ण झाला. त्यामुळे भाजपचं संकल्पपत्र हे कागदी नाहीये, भाजपचं संकल्पपत्र ही मोदीजींची गॅरंटी आहे आणि निश्चितपणे देशातल्या सर्व घटकांचा विकास, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी यांच्यासहित ओपन कॅटेगरीपासून प्रत्येक व्यक्तीचा विकास करण्याचा संकल्प आणि त्याच्याकरता संधी ही या मोदींच्या गॅरंटीच्या संकल्प पत्रातनं देण्यात आली आहे. हे संकल्पपत्र आम्ही Maharashtra च्या आणि भारताच्या जनतेला समर्पित करतो आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की मोदीजींच्या गॅरंटीवर सर्वात जास्त विश्वास या देशातल्या नागरिकांचा आहे. त्यामुळे देशातले नागरिक हे निश्चितपणे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा Maharashtra त आणि देशात मोदीजींचं सरकार निवडून आणतील.
सर, या संकल्पपत्रामध्ये या संकल्पपत्रामध्ये महत्वाचं म्हणजे अ, सरकारी किती नोकऱ्या देणार आहे हा मुद्दा आला नाहीये सरकारी नोकऱ्यांचा. आणि मागच्या वेळेस दोन करोड नोकऱ्या देण्याचा अ, घोषणा केली होती, ते पण पूर्ण झालेलं नाही.
पहिली गोष्ट अशी आहे की जेवढ्या जागा रिकाम्या आहेत त्या सगळ्या भरण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. आणि मागचं संकल्पपत्र आपण उचलून बघा, त्याच्यामध्ये रोजगाराच्या संधी सांगितलेल्या आहेत, सांगितल्या त्यापेक्षा जास्त निर्माण झालेल्या आहेत आणि त्याचं काय म्हणतात पत्रक देखील लोकसभेत सादर झालेलं आहे.
काँग्रेसच्या जाहीरनाम्याच्या तुलनेत तुमच्या संकल्पपत्रात काय वेगळं वाटतं?
देवेंद्र जी, राहुल
हम्म?
काँग्रेसच्या जाहीरनाम्याच्या तुलनेने तुमच्या
असं आहे की काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे हा फेल्ड जाहीरनामा आहे. याचं कारण काँग्रेस यापूर्वी छत्तीसगडला निवडून आली होती, जाहीरनाम्यातली एकही गोष्ट पूर्ण केली नाही. राजस्थानला निवडून आली होती, जाहीरनाम्यातली एकही गोष्ट पूर्ण केली नाही. हिमाचलमध्ये निवडून आले, जाहीरनाम्यातली एकही गोष्ट पूर्ण केली नाही. आताही कर्नाटकमध्ये निवडून आले तर जाहीरनाम्यातली एकही गोष्ट त्यांनी पूर्ण केलेली नाही. त्यांच्याकरता जाहीरनामा कागद आहे, आमच्याकरता ती मोदीजींची गॅरंटी है.
देवेंद्र जी, राहुल गांधी ने ट्वीट किया है कि संकल्प पत्र और मोदी जी के भाषण में दो शब्द गायब है, बेरोजगारी और महंगाई। और खड़गे जी ने कहा है कि बीजेपी की गारंटी ये जुमले की वारंटी है। तो इस संबंध में क्या कहेंगे, दोनों सवाल के जवाब दीजिए।
देखिए, पहली बात तो यह है कि मैं राहुल जी को दोष नहीं दूंगा क्योंकि वो पढ़ते ही नहीं है, तो इसलिए इसमें क्या आया है ये उनको पता ही नहीं है. किसी ने उनको लिखकर दे दिया होगा. मैंने तो अभी आपको बताया रोजगार के कितने अवसर इसमें है, किस प्रकार से लोगों को फायदा मिलने वाला है, ये सारी चीजें इसमें आई है. तो मुझे लगता है कि राहुल जी अगर पढ़ लेते और पढ़कर इसके ऊपर अपना मत व्यक्त करते तो शायद उसका जवाब भी हम दे देते. और खड़गे जी से मेरा इतना ही निवेदन है, खड़गे जी देश का छोड़ दीजिए, आप तो कर्नाटक से कांग्रेस के अध्यक्ष है, कर्नाटक में आपने दिया हुआ कोई भी वादा आप पूरा नहीं कर पाए. अब आपके लोग ये कहते हैं कि वादे पूरे करने के लिए नहीं होते.
देवेंद्र जी, ये जो पाँच साल का जो आपका कार्यकाल सर, इसमें आपका कितने बेरोजगार को जॉब मिलेगा पाँच साल?
जी देखिए, आप अगर देखिए तो पूरे तरीके से अवसर निर्माण के लिए ही ये डेडिकेटेड है. मतलब अगर इसको हम नटशेल में इसके हाइलाइट्स की ओर जाएंगे तो आपके ध्यान में आएगा कि देश को मैन्युफैक्चरिंग हब बनाएंगे तो रोजगार की निर्मित होने वाली है, स्टार्टअप इकोसिस्टम तैयार करेंगे तो रोजगार की निर्मित होने वाली है, इंफ्रास्ट्रक्चर तैयार करेंगे तो रोजगार की निर्मित होने वाली है, डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर तैयार करेंगे तो रोजगार की निर्मित होने वाली है, कृषि क्षेत्र में रोजगार की निर्मित होने वाली है, सहकार क्षेत्र में रोजगार की निर्मित होने वाली है. तो कुल मिलाकर अगर इसको अलग अलग तरीके से देखें तो मैं ऐसा कहूंगा कि रोजगार के लिए समर्पित इस प्रकार का ये मोदी की गारंटी का पत्र है.
सर, बराच समाज नाराज आहे बीजेपी पासून, कारण की आरक्षण बऱ्याच लोकांना मिळालेलं नाही आहे. आरक्षणाचा मुद्दा खूप गाजत आहे.
हाँ,
रोजगार में
ये सब इंस्टेंट ही है, ये सब इंस्टेंट रिलीफ ही है. काय काय
सर, आरक्षणचा मुद्दा बऱ्याच समाजामध्ये गाजत आहे, तर बरेच समाज मोदी पासून आणि बीजेपी पासून नाराज आहे, तर हे लोक मतदान करणार काय?
तर याला जोडून हा प्रश्न आहे की काँग्रेस वारंवार अ, प्रचार करत आहे की संविधान बदललं जाईल, संविधान बदललं जाईल, त्याबाबत.
माननीय प्रधानमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा प्रधानमंत्री झालाय. ज्यावेळेस मोदीजींची निवड एनडीएचे प्रमुख म्हणून झाली त्यावेळी त्या ठिकाणी मोदीजींनी पहिल्यांदा भारताच्या संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर मोदीजींनी आपलं पद स्वीकारलं. मोदीजी म्हणतात मला कुठल्याही ग्रंथापेक्षा संविधान हे जास्त महत्वाचं आहे. आणि गेले दहा वर्ष पूर्ण मेजॉरिटी, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी मोदीजींकडे आहे, पण मोदीजींनी संविधानाचं रक्षण केलं, संविधान बदलण्याचा विचार देखील केला नाही. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा अधिकार संसदेला नाही. त्यामुळे हा काँग्रेसचा जुमला आहे. ज्यावेळेस विकासाचा विचार मांडता येत नाही, ज्यावेळी कुठलंही त्या ठिकाणी जनहिताचं कार्य करता येत नाही आणि ज्यावेळी क्रेडिबिलिटी संपलेली आहे अशा वेळी लोकांच्या मनात कन्फ्युजन तयार करण्याचा प्रयत्न आहे. पण हाच प्रयत्न त्यांनी चौदाला केला, हाच प्रयत्न त्यांनी एकोणीसला केला, हाच प्रयत्न ते चोवीसला करतायत. लोकांचा विश्वास हा केवळ मोदीजींवर आहे आणि म्हणूनच आताही झालेल्या तीन राज्यात मोदीजींच्या बाजूनेच लोकांनी मतदान केलंय आणि देशातही मोदीजींच्या बाजूनेच लोक मतदान करतील.
Sharad Pawar,
Ratnagiri Sindhudurg जागेचा छेडा अजून काय नाही, मात्र खास चर्चेच्या अँगलमध्ये उदयनराजे भोसले येणार आहेत आणि
असं आहे की त्या संदर्भात मी वेगळं बोलेन. आता आपण संकल्प पत्रावर आहोत.
Sharad Pawar जी, Devendra जी, sharad pawar जी ने कहा
काय काय
अग्निवीर सारखी योजना जी आहे ती रद्द करू, त्यानंतर प्रत्येक गरीब महिलेला लाख रुपये वार्षिक देऊ अशी देखील घोषणा.
मी पुन्हा एकदा सांगतो, एक तर पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे की अग्निवीर योजना रद्द करणं म्हणजे देशाला धोक्यात टाकणं आहे. कारण देशाच्या सेनेच्या प्रमुखांनी सांगितलं की आमचं जे सैन्य आहे हे जर आम्ही युवा ठेवलं नाही तर आम्ही लढू शकणार नाही. आज जगाच्या पाठीवर सगळ्या देशांचं सैन्य युवा आहे आणि आमचं सैन्य युवा नाही, त्यामुळे ही योजना आणलेली आहे, ती सगळ्यांनी ऍक्सेप्ट केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात <clears throat> Agniveer भरती झाली आहे आणि भारताच्या सेनेत कामही करतायत. <clears throat> त्यामुळे मला असं वाटतं की हे म्हणण्याला काही अर्थही नाहीये. आणि दुसरं मी पुन्हा सांगतो, माझा त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही एक लाख पाच लाख काय जे काही तुम्हाला लिहायचं आहे ते लिहा, फक्त एवढा तुमचा ट्रॅक रेकॉर्ड दाखवा. जसं मोदीजींनी पंच्याहत्तर गॅरंटी दिल्या, पंच्याहत्तर पूर्ण केल्या. काँग्रेसनी छत्तीसगडची गॅरंटी पूर्ण केल्या नाहीत, राजस्थानच्याही केल्या नाहीत, कर्नाटकच्याही केल्या नाहीत, हिमाचलच्याही केल्या नाहीत. त्यामुळे सांगायला आता त्यांना माहिती आपण निवडूनच येणार नाहीये, तर उद्या राहुल गांधी हे पण प्रॉमिस करू शकतील की प्रत्येक नागरिकाला मी एक ताजमहाल बांधून देतो, पण त्याला अर्थ नाही.
सर, भाजप सर, भाजपचा डीएनए ओबीसी आहे असं म्हटलं जातं. परंतु काँग्रेसचे नेते आरोप करतायत की त्यांच्या संकल्प पत्रामध्ये ओबीसी साठी ठोस अशी काही तरतूद नाही.
असं आहे की या संकल्प पत्रामध्ये समाजातला कोणीच सुटला नाही आणि काँग्रेसवाल्यांना ओबीसीवर बोलण्याचे अधिकारच नाही आहे, कारण देशामध्ये आणि राज्यामध्ये ओबीसीचं कल्याण हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारने केलंय. इतके वर्ष खरं म्हणजे कालेलकरांच्या वेळी हे सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेक वेळा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाकरता ओबीसी आयोग तयार केला पाहिजे, त्याला संवैधानिक दर्जा दिला पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सरकारने सत्तर वर्ष ओबीसी आरक्षणाकरता संवैधानिक आयोग तयार केला नाही, तो आयोग नरेंद्र मोदीजींनी तयार केला. आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढी सरकार झाली त्या सगळ्या सरकारांमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी मंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये आहे आणि मोदीजींच्या सरकारमध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी, एस टी आणि एस सी आहे, जो आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. Maharashtra मध्ये देखील स्वतंत्र ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना तयार झालं आणि आतापर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले आहेत, त्यातले तेवीस निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले आणि उरलेले निर्णय हे आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ओबीसींवर बोलायचा अधिकार नाही. काँग्रेसने ओबीसींचा वोट बँक सारखा वापर केला.
विपक्ष के दो प्रमुख टीकाएं और आरोप है, एक तो संवैधानिक संस्थाओं का दुरुपयोग और साथ ही भाजपा को उन्होंने वॉशिंग मशीन की उपमा दी. क्या?
<clears throat> देखिए, ये सारी चीजें वो बोलते रहते हैं, लेकिन दुनिया जानती है पारदर्शी प्रामाणिकता के साथ देश में किसी ने काम किया होगा तो नरेंद्र मोदी जी ने किया है.
एक प्रचार ऐसा भी किया जा रहा है.
घोषणापत्रात तुम्ही म्हणताय की ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देणार आणि खालती उल्लेख केला की शेतकऱ्यांची एमएसपी वाढवणार. ऐंशी कोटी लोकांना आपण जर फुकट धान्य देणार असू, एमएसपी कसं वाढेल? हे गणित कसं होणार?
असं आहे, हा गरीब कल्याणाचा अजेंडा आहे. लोककल्याणकारी अशा प्रकारचे राज्य आहे. आत्ताही कोविड पासनं आपण दरवर्षी एमएसपी वाढवली आणि तरी देखील कोविड पासनं आपण मोफत अन्नधान्य देतोच आहे. त्यामुळे एमएसपी पण वाढणार आणि मोफत अन्नधान्य देखील दिलं जाणार.
संजय संजय राऊतांनी एक पत्र पाठवलं आहे मोदींना आणि श्रीकांत शिंदेच्या
कोण Sanjay Raut हो? तुम्ही काय क्वालिटीचे क्वालिटीच्या माणसांबद्दल थोडासा विचार, म्हणजे माझे माझं माझा स्तर पाहूनही थोडं विचार.
Sharad Pawar जी ने कहा है कि धीरे धीरे बीजेपी लोकतंत्र को नष्ट कर रही है.
देखिए, जब इनके सारे जुमले समाप्त हो जाते हैं तो लोकतंत्र नष्ट होने वाला है, संविधान बदलने वाला है, एक घिसी पिटी रिकॉर्ड है. अब लोगों का भी इस पे विश्वास नहीं है.
पहिल्या पहिल्या टप्प्यात काय वाटतं तुम्हाला? पहिल्या टप्प्यात पाच जागा आहे, आपल्याला काय चित्र असेल?
नाही, म्हणूनच आता जे नवीन सीआरपीसी तयार करण्यात आला आहे याच्यामध्ये टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सला महत्व देण्यात आलं आहे. त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे, त्यामुळे रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढेल.
सर, समान नागरिक कायदा
पहिल्या टप्प्यातल्या सगळ्या जागा आम्ही जिंकतो.
समान नागरिक कायदा सगळ्या देशात एका वेळेस लागू होणार, पण हिंदू कार्यकर्ता पण त्यांची पण मागणी आहे की लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्या, अवैध गो तस्करी याबद्दल पण कायदा अ, म्हणजे राज्यात पण झाला पाहिजे आणि केंद्रात तो प्रखर व्हायला पाहिजे. त्याबद्दल काहीच या या नमूद केलेलं नाही.
गोवंश हत्या बंदीचा कायदा हा लागूच आहे, तो Maharashtra तही आहे, तो देशातल्या सगळ्या राज्यांनी केलेला आहे.
त्यावर कारवाई म्हणून काय
नाही, कार-, कारवाई होतेच आहे, त्याच्यावर कारवाई केलीच जाते आहे आणि कायदा देखील आहे.
ये चुनाव आखिरी है, ऐसा भी प्रचार किया जा रहा है आपके विरोधकों द्वारा.
पण लव
हाँ,
ये चुनाव आखिरी चुनाव है, अगर मोदी सरकार चुनकर आ जाती है, ऐसा भी प्रचार किया जा रहा है विरोधकों.
देखिए, ये मूर्खतापूर्ण है, यानी इस प्रचार, इस बात का जवाब भी देना ये मूर्खतापूर्ण है. अरे, भारत के खून में लोकतंत्र है. दुनिया को जब लोकतंत्र पता नहीं था तब भारत को लोकतंत्र पता था, और भारत का लोकतंत्र समाप्त करने का प्रयास इंदिरा जी ने किया था. इंदिरा जी ने लाखों विपक्ष के कार्यकर्ताओं को, नेताओं को दो साल जेल में बंद रखा, बावजूद उसके इंदिरा जी भारत का लोकतंत्र समाप्त नहीं कर पाई, कांग्रेस भारत का लोकतंत्र समाप्त नहीं कर पाई. ये भारत का लोकतंत्र कोई समाप्त नहीं कर सकता और मोदी जी तो इस लोकतंत्र के पुरोधा है. चला, धन्यवाद.
महागाई महागाई आणि बेरोजगारीचा समावेश नाही आहे.
बोललो ना त्याच्यावर, सगळ्याच्यावर बोललो बाबा.
लगेच जायचंय.